सुमनजी त्या काळात एक शांत, अभ्यासू आणि स्वप्नाळू मुलगी होती. ती पुण्यातील एका सरकारी कॉलेजमध्ये बी. ए. च्या पहिल्या वर्षाला होती. तिचा रोजचा दिनक्रम साधा होता. अभ्यास, वाचन आणि संगीतात गुंतून जाणं. पण एका दिवशी कॉलेजच्या ग्रंथालयात तिची नजर राहुल नावाच्या मुलावर गेली. उंच, गव्हाळ वर्ण आणि डोळ्यांत विचारांची खोली. पहिल्याच भेटीत काही न घडलं तरी मनात काहीतरी हललं होतं. दिवसागणिक त्यांची भेट ग्रंथालयात, कॅन्टीनमध्ये आणि सेमिनारमध्ये होऊ लागली. राहुल आणि सुमन एकमेकांचे आवडते विषय, पुस्तके आणि स्वप्ने शेअर करत गेले. त्यांची मैत्री इतकी घट्ट झाली की दोघंही दिवस एकमेकांशिवाय अपूर्ण वाटू लागले. कॉलेजमधील सगळे त्यांना परफेक्ट कपल म्हणू लागले. पण दोघांनी अजूनही एकमेकांना प्रेमाचं कबूल केलं नव्हतं. सुमनच्या घरच्यांना तिचं शिक्षण खूप महत्त्वाचं वाटत होतं. ते फार कडक शिस्तीत वाढलेले होते. त्यांना प्रेम, मैत्री यासारख्या गोष्टी शिक्षणाच्या आड येतात असं वाटायचं. आणि एक दिवस सुमनचे वडील कॉलेजमध्ये आले आणि तिला स्पष्ट सांगितलं, "आम्हाला तुझं प्रेम मान्य नाही. जर तू आमच्या अपेक्षा मोडलीस तर हे घर तुझं उरणार नाही." ती रात्र सुमनने खूप रडून काढली. राहुललाही हे समजल्यावर तो फारच खचला. पण त्याने एक निर्णय घेतला, "मी काहीही करून तुझे आई-वडील जिंकून दाखवीन." राहुलने त्याच्या शिक्षणात लक्ष घालून यूपीएससी ची तयारी सुरू केली. तो दर महिन्याला सुमनला एक चिठ्ठी लिहायचा, त्याच्या प्रगतीची, तिच्यावरील विश्वासाची. सुमनही आपलं शिक्षण पूर्ण करून एका शाळेत शिक्षिका म्हणून रुजू झाली. तिने प्रेमाला वेळ द्यावा, पण त्याच वेळी स्वतःच्या स्वप्नांनाही गमावू नये हे ठरवलं. पाच वर्षांनंतर राहुल यूपीएससी परीक्षेत उत्तीर्ण होऊन आयएएस अधिकारी झाला. तो थेट सुमनच्या घरी गेला. आई-वडिलांशी बोलला. त्याने त्यांच्या मनातील भीती, शंका एकेक करून दूर केल्या. त्याचं मन जिंकलं. सुमनचे वडील, जे कधीच प्रेमाच्या विरोधात होते, ते त्या दिवशी म्हणाले, "मुलगा जर असा असेल तर आम्ही त्याच्यासारख्याच मुलासाठीच वाट पाहत होतो." सुमन आणि राहुलचं लग्न मोठ्या थाटामाटात झालं. पण त्याहून मोठं म्हणजे त्यांनी एकमेकांचा आदर, स्वप्न आणि स्वाभिमान कायम राखला. आज ते दोघेही एकमेकांचा आदर्श आहे. एक आदर्श जोडपं, ज्यांनी प्रेमाला केवळ भावना नाही, तर जिद्द, संयम आणि समजून घेण्याचं रूप दिलं. ही होती सुमन जिची कॉलेजमधून सुरू झालेली प्रेमकथा, जी प्रेमाला फक्त भावना नाही तर जबाबदारी मानते. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, तुम्हाला कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा दररोज न चुकता ऐकण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.